हाय फ्रेंड्स, मी radhika pawar. माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आता दीपावली सुरुवात आहे, तर आज आहे लक्ष्मीपूजन, त्यासाठीच मग सजावट वगैरे सुरू आहे. रांगोळी तर ह्यांनी काढली होती. जशी एका स्त्रीमध्ये कला असते तशी एका पुरुषामध्ये सुद्धा कला असते, ती ह्या रांगोळीच्या माध्यमातून दिसून येत आहे. त्यानंतर लगेच फुलांचं डेकोरेशन वगैरे करायचं होतं, ते ते मी करायला घेतलं, कारण की तुम्हाला तर माहिती आहे रांगोळी मला काही एवढी जमत नाही, त्यामुळं मग रांगोळीचं काम तर मी ह्यांच्याकडं सोपवलं होतं. ह्यां तसं तर पाहायला गेलं तर हे कधी रांगोळी वगैरे सुरुवातीला काढायचे आणि स्पर्धामध्ये ह्यांचा नंबर वगैरे पण यायचा, पण आता कसं आता रांगोळी वगैरे असं काही काढण्यात येत नाही. त्यामुळं मग नंतर लगेचच आपल्याला देवीची स्थापना करायची होती, म्हणजेच लक्ष्मी मातेची स्थापना आपल्याला करायची होती. म्हणून मग लगेचच चौरंगाला खांब बांधायला घेतली, खांब उभारून पूजा वगैरे करून घेतली. आणि बघा अशा प्रकारे मी लक्ष्मी मातेची स्थापना केलेली आहे. लक्ष्मी मातेचा फोटो आणि त्यानंतर घटही स्थापन केलेला आहे. चांदीची आणि सोन्याचीही पूजा केलेली, चांदीचं कॉईन, त्यानंतर लक्ष्मी माता, लक्ष्मी कुबेर यंत्र, त्यावरती कमळकट्ट्याची माळ आणि गणपती बाप्पा आणि कुलदेवतेचा टाक. त्यानंतर लगेचच या ठिकाणी मी पाच राशीही मांडलेल्या आहेत पूजेसाठी, फळं वगैरे. आणि लक्ष्मी मातेचा कमळाचे फुल हे अतिप्रिय आहे, त्यामुळे कमळाच्या फुलाचं डेकोरेशन मी या ठिकाणी केलेलं आहे. आणि लक्ष्मी पूजन या दिवशी झाडूचीही पूजा केली जाते, त्यामुळे या दिवशी नवीन झाडूही आपण विकत आणत असतो, त्यामुळे तेही आणलेलं आहे. आणि त्या ठिकाणी झाडूचीही पूजा मी या ठिकाणी करून घेतलेली आहे. देवीही सजवलेले आहेत आणि देवीला फराळाचं नैवेद्यामध्येही ठेवलेलं आहे. आणि पुरणापोळीचा स्वयंपाकही आज बनवला होता आणि जे आपण फराळाचं केलं होतं तेही देवीला नैवेद्यामध्ये दाखवलं होतं. आणि त्यानंतर लगेच देवघरालाही हारे करून घेतली होती. त्यानंतर लगेच छान अशी देवीची पूजा वगैरे मांडून झाली होती. देवीला हळदी कुंकुम दिला आणि त्यानंतर लगेच देवीची आरतीही करायला घेतली. छान अशा प्रकारे इथे या ठिकाणी आम्ही देवीची आरती करून घेतलेली आहे. आणि आरती करून झाल्याच्या नंतर अशी काही पूजा दिसत होती. बघा देवघरही खूप सुंदर दिसत होतं आणि पूजाही मांडलेली खूप छान अशी दिसत होते. कसं लक्ष्मीपूजनच्या दिवशी घरही प्रसन्न वाटतं आणि मनही प्रसन्न वाटतं. त्यानंतर लगेचच गाडीचीही पूजा करायची होती आणि गाडीच्या अगोदर मी कम्प्युटरची पूजा करून घेतली आणि त्यानंतर लगेचच गाडीची पूजा करायला बाहेर आले. बाहेर आल्याच्यानंतर गाडीच्या टायरवरती पाणी वगैरे टाकून घेतलं. त्यानंतर लगेचच महाराजांना गंध वगैरे लावला आणि महाराजांना सुरुवातीला ओवाळून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला गाडीची पूजा करायची. गाडीवरती स्वस्तिक वगैरे काढलं काढायचं होतं आणि तेच काढून घेतलं आणि स्वस्तिक काढूनच आपल्याला गाडीची पूजा करायची आहे. पहिला मान हा महाराजांना असतो, म्हणून मग पहिला मान महाराजांना दिलेला आहे आणि त्यानंतर लगेचच आपली गाडीची पूजा सुरू झालेली आहे. गाडीची छान अशी पूजा केलेली आहे आणि पूजा करून झाल्याच्या नंतर आप ओवाळून वगैरे घेतलं. ओवाळून झाल्याच्या नंतर लगेच दिवे लावून घ्यायचे होते, त्यामुळं मग लगेच दिवे लावायला घेतले. दिवे हे बाहेरच लावत असतो, कारण की वरती जायला शिडी वगैरे काही नसल्यामुळं मग दिवे हे दारामध्ये लावायला घेतले, खिडकीमध्ये लावले आणि खिडकीमध्ये लावून झाल्याच्या नंतर दारामध्ये पण दिवे लावले. डेकोरेशन फुलांचं असल्यामुळं ते डेकोरेशन पण खूप छान दिसत होतं आणि त्यावरती दिवे ठेवल्याच्या नंतर ते तर खूपच छान दिसत होतं. तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं होतं की रांगोळी ह्यांनी काढलेली आहे. ही रांगोळी बघा, ही दाराच्या समोर जी डेकोरेशन केलेली आहे फुलांचं, त्याच्याच खालची रांगोळी आणि ही जी रांगोळी आहे ती पण ह्यांनी काढलेली आहे. सुरुवातीला साईबाबाच्या मंदिरामध्ये जेव्हा स्पर्धा व्हायच्या तेव्हा ह्यांची पण रांगोळी त्यामध्ये असायची आणि स्पर्धेमध्ये ह्यांचा एखादा तरी नंबर यायचाच. त्यामुळं मग ह्यांना रांगोळीची चांगलीच प्रॅक्टिस आहे. त्यामुळं मग दारामध्ये पण दिवे लावले. आणि आता कसं झालं, ह्यांना रांगोळी असल्यामुळं मला काही एवढं टेन्शन नाही आणि कधी रांगोळी तसंही काढत नाही तर, परंतु माझं आज मी म्हटलं ह्यांना की मला रांगोळी काढा, तेवढंच माझं काम कमी होईल, कारण की माझ्याकडे आज भरपूर कामे होती आणि करायला मी आणि आई दोघी होतो, पण बाकीचं एवढं डेकोरेशन वगैरे सगळं करून सगळं काही होणार नाही. त्यामुळं मग तेवढं काम ह्यांनी केलं आणि खांब बांधायचं काम हे भैयाने केलं होतं, कारण की तेही आता दीपावलीचा इकडे आले होते. त्यामुळं मग त्यांनी खांब वगैरे बांधून दिले आणि ह्यांनी तेवढं केलं. बाकी एवढं दोनच कामं ह्यांनी केलेली आहेत दोघांनी मिळून, बाकी सर्व कामे आम्ही दोघींनीच केलेली आहेत. त्यानंतर लगेचच सायंकाळी फटाके वगैरे वाजवायला घेतले. फटाके वाजवत असताना सुरुवातीला मी आणि आई थोडा वेळ मध्येच थांबलो होतो, कारण की फटाक्याचा आवाज झाला की प्रांशूला भीती वाटत होती आणि तो रडत होता. त्यामुळं मग आम्ही दोघी थोडा वेळ पाच दहा मिनिटमध्येच बसलो होतो, जोपर्यंत मोठे फटाके वाजत होते तेव्हा मग प्रांशूला घेऊन मध्ये बसलो आणि त्यानंतर लगेच थोड्या वेळानंतर आम्ही पण बाहेर आलो होतो. कसं थोडा वेळ एन्जॉय केला, म्हणजे कुठलाही सण असला म्हणून वाटतं. हल्ली कसं झालं आहे, आता कुठलाही सण असला सण असला म्हणून वाटतच नाही. त्यामुळं मग थोडंसं कसं थोडं सजावट डेकोरेशन थोडंफार काही असलं म्हणजे तो सण वाटतो.
त्यानंतर ह्यांनी दोघांनी फटाके थोडे वाजवले. फटाके वाजवून झाल्याच्यानंतर मग म्हटलं आता थोडा वेळ बाहेर तर निघायलाच पाहिजे, म्हणून मग पाच दहा मिनटामध्ये चला म्हटलं. आणि मग स्काय शॉट चालू होते, त्यामुळं मग बघण्यात पण खूप मजा वाटत होती. नाही जरी वाजवले फटाकडे तरी बघ बघायला पण असंही मला जास्त फटाके वाजायला आवडत नाही, कारण की मोठ्या फटाक्यांची भीतीच वाटते. त्यामुळं मग नंतर लगेचच आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर बघा आजी आणि नातरुंडांची दिवाळी सुरू होती. मस्त असा प्रांशूंना पण आनंद वाटत होता आणि तोही मस्त मज्जा करीत होता. त्यानंतर लगेचच मीही
थोडेसे फटाके वाजवायला घेतले, कारण की मला जास्त फटाके वगैरे वाजवायला जास्त काही आवडत नाही. त्यामुळं मग थोडंसं थोडंसं एन्जॉय केला. हा video तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला माझा video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.